आपण बघू शकता का गोदेला आलेल्या या पुरामुळे समोरचा जो चिंचबन म्हणून सायखेड्याचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये असलेल्या संपूर्ण वीट भट्ट्या या पाण्याखाली गेलेल्या आहेत. तसंच आपण बघू शकतो की समोर जे आहे ते चांदोरी गाव, चांदोरी गावातील एक परिसरातील संपूर्ण महाराष्ट्रातील एक श्रद्धास्थान खंडेराव महाराज मंदिर हे देखील पाण्याखाली गेल्याचं आपण या ठिकाणी बघू शकतात. तसं जर बघितलं तर सायखेड्याच्या या नरसिंह तसं जर बघितलं तर सायखेडा, चांदोरी आणि गोदाकाठ वासियांनी अनेक मोठे महापूर बघितलेले आहे. एकोणावीसशे एकोणसत्तरचा असेल, एकोणावीसशे शहात्तरचा असेल, एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा असेल, दोन हजार पाचचा असेल आणि त्यानंतर दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणावीस यामध्ये प्रचंड मोठा महापूर या ठिकाणी आलेला होता. त्या दृष्टीने हा महापूर अतिशय छोटा आहे. नांदूर मधमेश्वरच्या धरणाला गेट बसवल्यामुळं संपूर्णतः पाण्याचा निचरा हा ताबडतोब होत असतो. आता या सायखेड्याच्या नरसिंह मंदिर परिसरातील आपण छोटे छोटे मंदिर बघता नदीकाठचे, ते देखील या ठिकाणी संपूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. समोर बघू शकता आपण सायखेड्याची जी स्मशानभूमी आहे ती देखील संपूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. दुर्दैवाने काही अनिश्चित अशी घटना एखाद्याची घडली तर आपण त्या स्मशानभूमीमध्ये त्या व्यक्तीला पोचू शकत नाही. त्यासाठी पर्यायी व्यवस्थेचा शोध या ग्रामपालिकेने घ्यावा असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. आपण हा संपूर्ण गोदेमातेचा परिसर बघताय. अनेक दिवसापासून गेल्या जून महिन्यापासून पावसाच्या प्रतीक्षेत असलेला हा गोदाकाठ आणि सायखेडा आता गेल्या दोन दिवसापासून पडणाऱ्या सततधार पावसामुळं गोदा नदी ही गोदावरी नदी ही तुडुंब भरून वाहते आणि अशीच बारा महिने वाहत राहावं अशीच सकल गोदाकाठ परिसरातील ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. परंतु या महापुरामुळं नदीकाठच्या लगत जो काही शेती आहे, जे काही कृषीप्रधान क्षेत्र आहे त्या संपूर्ण क्षेत्रामध्ये हे पुराचं पाणी गेल्यानंतर जवळजवळ ती जमीन आठ ते नऊ महिने पूर्णतः ही नापीक होत असते. त्या शेतकऱ्याला त्या जमिनीमध्ये पाणी बाहेर पूर जरी ओसरून गेला तरी पाणी बाहेर पडत नसल्यामुळे त्या शेतीच्या त्या शेतीच्या जमिनीचा कुठल्याही प्रकारचा उपयोग हा शेतकऱ्याला होत नसतो.